आम्हाला मंत्री व्हायला लागले, नंतर मग पालकमंत्री व्हायला लागले. ते 3 जणांचं सरकार असल्यामुळे थोड्या कसरती सरकारमध्ये आल्या, पण आपल्या आशीर्वादाने पुन्हा चौथ्या वेळेस शपथ घेण्याची संधी मला मिळाली. मंत्री होण्यामध्येही फार यावेळेस कसरत होती. याचं कारण सुनील भाऊंना माहिती आहे की मागच्या वेळेस 4.2% एक मंत्री होत होता, म्हणजे 4 आमदार जरी असले त्याच्या मागे एक मंत्री होता. यावेळेस एवढी बंपर मेजॉरिटी आली की 7.2, म्हणजे तिथे सुद्धा एवढी कॉम्पिटिशन झाली की मंत्री होण्याकरता सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये बरेच सिनियर आमदार होते. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 70 आमदार असे आहेत की जे 3-3 वेळेस निवडून आले. जवळपास 40 आमदार असे आहेत की ते 4-4 वेळेस निवडून आले आणि आम्ही 20 एक आमदार असे आहेत की आम्ही 5-5 वेळेस निवडून आलो. त्याच्यामुळे मंत्री होईल की नाही होईल याची गॅरंटी मला नव्हती. पण ज्यावेळेस DCM होण्याकरता शिंदे साहेबांनी नकार दिला त्यावेळेस टीव्हीवर बातम्या चालत होत्या, पण आम्ही सगळ्यांनी DCM सरांना विनंती केली की आपण सत्तेमध्ये असलं पाहिजे, कारण की eknathshinde नावाच्या चेहऱ्याने हे सरकार येण्यामध्ये फार मोठी ताकद होती. त्यामुळे तुम्ही सरकारमध्ये असलं पाहिजे. देवेंद्र भाऊसुद्धा आपल्या काळामध्ये उपमुख्यमंत्री झाले होते, त्यांनी मोठंपण दाखवलं होतं, तर आपण सुद्धा यावेळेस मोठंपण दाखवलं पाहिजे आणि आपण DCM पद घेतलं पाहिजे, कारण की शेवटी तुमचे दोघांचे विचार सारखे आहेत आणि त्यांनी सगळ्या आमदारांचा या ठिकाणी मान ठेवला. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की बरेच लोक लॉबिंग करायला गेले डॉक्टर साहेब, पण आमची सगळे मंडळी इथे बसली आहे, तर बरेच लोक सांगायचे, रमेश आप्पा सुद्धा साक्षीदार आहे, पण मला आमची मंडळी सांगायचे भाऊ जा तुम्ही काहीतरी सांगा, तर मी काही कधीच त्यांच्याकडे गेलो नाही, कारण की ज्या माणसाला पद द्यायचे असतात त्याला किती टेन्शन असतं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. पण त्यांनी विश्वास ठेवला आणि पुन्हा माझ्या गळ्यामध्ये तिसऱ्या वेळेस कॅबिनेट मंत्रिमंडळाची संधी मला मिळाली आणि तेही तेच खातं. म्हणजे कदाचित राज्यामध्ये हे पहिलं उदाहरण असेल की उद्धवजींच्या सरकारमध्येही पाणी पुरवठा, त्याच्यानंतर शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये पाणी पुरवठा, आता देवेंद्रजींच्या सरकारमध्येही पाणी पुरवठा, म्हणजे अशी कदाचित पहिली संधी आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 838439 505 किंवा 8080817454.
Mumbai 83839503 किंवा 9653187478.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.